मंडळी, आज आपण शेअर मार्केटमधील गुंतवणुकीमुळे होणाऱ्या अनेक फायद्यांपैकी एक फायदा म्हणजेच dividend या प्रकाराची माहिती घेणार आहोत. आज आपण बघणार आहोत dividend म्हणजे काय, तो कधी मिळतो आणि त्यासाठीची पात्रता काय इत्यादी माहिती. तर आधी बघूया dividend म्हणजे काय. dividend म्हणजे मराठीमध्ये लाभांश. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर कंपनीला त्यांच्या व्यवसायात जो काही फायदा होतो त्यातला काही भाग कंपनी त्यांच्या शेअर होल्डर्समध्ये म्हणजे समभागधारकांमध्ये वाटते, त्याला dividend किंवा लाभांश असं म्हणतात. म्हणजे समजा कंपनीला त्यांच्या व्यवसायात एखाद्या वर्षी 20 कोटी रुपये जास्त फायदा झाला. आता कंपनी काय करेल, त्या 20 कोटींमधले 10 कोटी त्यांच्या व्यवसाय वाढवण्यासाठी ठेवेल आणि उरलेले 10 कोटी त्यांच्या शेअर होल्डर्समध्ये dividend म्हणून वाटेल. कारण शेअर होल्डर्स म्हणजे सुद्धा कंपनीचे भागीदारच असतात आणि त्यांना थोडा फायदा देणं हे सुद्धा कंपनीचं कर्तव्य आहे. पण हा dividend मिळतो कधी? मंडळी, कंपनीचा ताळेबंद किंवा जमा खर्च जेव्हा जाहीर होतो त्यानंतर कंपनीची ॲन्युअल जनरल मीटिंग म्हणजे वार्षिक सर्वसाधारण सभा होते, त्यात सामान्यपणे dividend जाहीर केला जातो. त्याच वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये dividend मिळण्याची तारीखसुद्धा जाहीर केली जाते. त्या तारखेला जाहीर केलेला dividend प्रत्येक शेअर होल्डरला सांगितलेल्या प्रमाणात मिळतो. उदाहरणार्थ, एखाद्या कंपनीने प्रति शेअर 3 रुपये dividend जाहीर केला असेल आणि आपल्याकडे त्या कंपनीचे 500 शेअर्स असतील तर आपल्याला एकूण dividend रुपये 500 गुणिले 3 बरोबर 1500 रुपये dividend म्हणून मिळतील. dividend वर्षातून 3 ते 4 वेळा दिला जातो. तसंच कधी दर 3 महिन्यांनी, कधी 6 महिन्यातून एकदा किंवा वर्षातून एकदा सुद्धा दिला जातो. या डिव्हिडंडचे काही प्रकार आहेत. पहिला आहे फायनल dividend, जो आर्थिक वर्षाच्या शेवटी घोषित केला जातो. पण एखादी कंपनी वर्षाच्या मध्येच सुद्धा 1 किंवा 2 dividend घोषित करते, त्याला इंटेरिम dividend असं म्हणतात. तसंच एखादी कंपनी कधीकधी स्पेशल डिव्हिडंडसुद्धा घोषित करू शकते. पण dividend आपल्याला मिळणार हे कळतं कसं? dividend मिळणार हे शेअर होल्डर्सना कळण्याचे काही सोपे मार्ग आहेत. पहिला आहे, शेअर होल्डर्सनी जर डीमॅट अकाउंट चालू करताना ईमेल ID दिला असेल तर त्या ईमेल IDला संबंधित कंपनीकडून ही सर्व माहिती पाठवली जाते. सामान्यपणे वार्षिक सर्वसाधारण सभेची माहिती देणारी ईमेल कंपनीकडून आपल्याला येते आणि त्याच ईमेलमध्ये जर त्यांनी त्या वर्षी dividend डिक्लेअर केला असेल तर त्याचीसुद्धा माहिती देण्यात येते. दुसरा मार्ग म्हणजे आपल्याला न्यूज चॅनेलवर सुद्धा ही माहिती कळू शकते. तसंच शेअर मार्केट संबंधी माहिती देणाऱ्या वृत्तपत्रांमधून सुद्धा ही माहिती कळते. तसंच हल्ली सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा ही माहिती आपल्याला कळू शकते. पण dividend मिळण्यासाठीची पात्रता काय आहे? dividend मिळण्यासाठी पहिली पात्रता म्हणजे आपल्याकडे त्या कंपनीचा शेअर असला पाहिजे. पण नुसता शेअर तुमच्याकडे असून उपयोग नाही, तर dividend मिळण्यासाठी अजूनसुद्धा काही नियम आहेत. कंपनी जेव्हा dividend जाहीर करते त्यावेळी काही तारखा पण जाहीर करते. पहिली आहे रेकॉर्ड डेट. dividend देणारी कंपनी या तारखेला म्हणजे रेकॉर्ड डेटला त्यांच्या शेअर होल्डर्सची एक यादी तयार करते आणि त्या यादीनुसार ज्यांच्याकडे कंपनीचे शेअर्स असतील त्या सर्व शेअर होल्डर्सना dividend दिला जातो. दुसरी आहे एक्स dividend डेट. ही तारीख रेकॉर्ड डेटच्या 1 किंवा 2 दिवस आधीची असते.
ज्या शेअरहोल्डर्सना dividend मिळावा अशी इच्छा असते त्यांनी एक्स डिव्हिडंड डेटच्या आधी एक दिवसपर्यंत शेअर्स विकत घेणं अपेक्षित असतं. एक्स डिव्हिडंड डेटच्या नंतर शेअर्स विकत घेतल्यास ते शेअर्स त्यावेळच्या डिव्हिडंडसाठी पात्र ठरत नाहीत. उदाहरणार्थ, इन्फोसिस कंपनीची यावेळची म्हणजे ऑक्टोबर 2024मध्ये मिळणाऱ्या डिव्हिडंडची एक्स डिव्हिडंड डेट 29/10/2024 होती. त्यामुळे ज्यांना त्यावेळी dividend मिळावा असं वाटत असेल त्यांनी इन्फोसिसचा शेअर 28/10/2024ला शेअर बाजार बंद होईपर्यंत खरेदी करणं अपेक्षित होतं. मात्र त्यानंतर म्हणजे 29/10/2024पासून पुढे खरेदी केल्यास ऑक्टोबर महिन्यातला मिळणारा dividend त्या शेअरहोल्डर्सना मिळाला नव्हता. तिसरी तारीख आहे पेमेंट डेट. जे शेअरहोल्डर्स dividend मिळण्यासाठी पात्र ठरतात त्या सर्वांना पेमेंट डेटला dividend मिळतो. म्हणजे डिव्हिडंडची रक्कम त्यांच्या बचत खात्यामध्ये पेमेंट डेटला जमा होते, जे बचत खातं त्यांच्या डीमॅट खात्याशी जोडलेलं असतं. पण फक्त dividend मिळवण्यासाठी शेअर्स खरेदी करावेत का? काही लोकांचं एक धोरण असतं की फक्त डिव्हिडंडसाठी शेअर्स खरेदी करायचे आणि dividend मिळाला की शेअर्स विकून टाकायचे. मंडळी, हे धोरण कधी कधी चालतं सुद्धा, पण अनेकदा काय होतं की dividend मिळणार आहे म्हटल्यावर त्या शेअरचा भाव एकदम वाढायला लागतो, कारण dividend मिळणार आहे म्हटल्यावर लोक तो शेअर मिळेल त्या भावाला किंवा मिळेल त्या किमतीला खरेदी करतात. पण एक्स डिव्हिडंड डेट नंतर शेअरचा भाव कधी कधी कमी होतो, कारण फक्त डिव्हिडंडसाठी शेअर्स विकत घेणारे लोक एक्स डिव्हिडंड डेट नंतर तो शेअर पटकन विकून टाकतात. तसंच एक्स डिव्हिडंड डेटला शेअरचा भावसुद्धा डिव्हिडंडच्या रकमेनुसार ॲडजस्ट केला जातो. त्यामुळे फक्त डिव्हिडंडसाठी कुठलाही शेअर विकत घेणं हे थोडंसं नुकसानीचं ठरू शकतं. म्हणून शक्यतो फक्त डिव्हिडंडसाठी शेअर्स खरेदी करण्याऐवजी एखादा चांगला शेअर घ्यावा आणि तो दीर्घकाळासाठी आपल्याजवळ ठेवावा, जो आपल्याला डिव्हिडंडबरोबरच इतरही फायदे देईल. मंडळी, तुम्हाला शेअर्स खरेदी करून दीर्घ मुदतीसाठी आपल्याजवळ ठेवण्याचे किती फायदे आहेत ते जाणून घ्यायचं असेल तर यासंबंधी आम्ही एक व्हिडिओ आधीच तयार करून ठेवला आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती तुम्ही बघू शकता. तसंच आता आय बटनमध्ये सुद्धा त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तिचासुद्धा तुम्ही व्हिडिओ बघण्यासाठी वापर करू शकता. तर मंडळी, आज आपण बघितलं dividend म्हणजे काय, तो कधी मिळतो आणि त्यासाठीची पात्रता काय आहे आणि फक्त dividend मिळवण्यासाठी शेअर्स खरेदी करावेत का. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये तुमचा अभिप्राय कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन हा पर्याय निवडा. धन्यवाद.